कसा फ्रीज खाली आरामात बसलाय बघा. धोक्याची सूचना लागल्यावर लगेच ते पळ करायला लागतात. ओळखण्याचा प्रयत्न करा. हा धामण जातीचा साप आहे. तो असा फ्रीजमध्ये पण घुसू शकला असता. कशा पद्धतीने मी पकडलं तुम्ही बघू शकता. सापाच्या स्वभावावर सगळं काही अवलंबून आहे. मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो साप पकडणे. आता तो केला आहे संडास केला, लक्षात घ्या. म्हणजे हेही आपल्याला घाबरत असतात. साधारण वर्षभराचा हा धामण जातीचा साप आहे. शिंदोळी ओंकारनगरमध्ये मी आहे. खरं तर इथं सर कसं नाव तुमचं? त्याने येऊन चेक केले होते, पण खाली असा अलगद बसला होता. साप चटकन पळून पण जाऊ शकतात. अशा गिरक्या घेतोय, म्हणजे आपल्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करतोय. आणि काही साप आक्रमक पण असतात धामणमध्ये, पण हा मात्र शांत आहे. तुम्ही बघू शकता. सहसा ते चावत नाहीत. चावला तरी काय होत नाही, कारण हा विषारी साप नाही आहे मूळ मूळचा. आणि आप भीती मात्र आपल्याला वाटत असते, म्हणून सापांची माहिती करून घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि असं असताना सुद्धा तो म्हणजे सरपटणार हे आता शांत वाटणारा कसं चावायला यायला तुम्ही बघायला. आणि इथं तो फरशीवरून चालू शकत नाही म्हणतो आपण. फरशीवरून तर आलाच, पायऱ्या चढून पण आला. आणि न कळत आपल्याकडे साप कसे येत असतील आणि जुन्या घरात किती राहत राहत असतील याची कल्पना करा. मग आरसीसी बंगलो असताना आपण जास्त घाबरायची गरज नाही, लक्षात घ्या. जुन्या घरात मात्र सापांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. कालच आम्ही व्हिडिओ टाकलाय तो म्हणजे गवतामध्ये आत एका बाजूला जनावर असतं, एका बाजूला किचन असताना नाग साप आला होता. त्यामुळे आर सी सी बंगलोमध्ये धोका नाही, जुन्या घरात जास्त सापांचा धोका असते, काळजी घेणं गरजेचं आहे. धामण साधारण एक वर्ष वयाचा हा पिल्लू आहे. धन्यवाद.